या प्राचीन अमृतेश्वर मंदिराचं थक्क करणारं बांधकाम पाहून आम्ही आश्चर्यचकितच झालो. तर मित्रांनो, रतनगडाच्या पायथ्याशी रतनवाडी या गावामध्ये अमृतेश्वराचं अर्थातच महादेवाचं एक अतिशय सुंदर असं प्राचीन मंदिर आहे. हेमाडपंथी बांधणीचं हे अतिशय प्राचीन मंदिर साधारणपणे 11व्या ते 12व्या शतकाच्या दरम्यान शिलाहार वंशातील झांज राजाच्या कालावधीमध्ये बांधलं गेलं असावं. मंदिराच्या समोरच एकापाठोपाठ एक असे दोन भले मोठे दगडी नंदी आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पाणी साठलेलं आहे, ज्यामध्ये अमृतेश्वराची पिंडी आहे. मंदिराचं गेट बंद असल्याकारणास्तव आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करू शकत नाही, त्यामुळे बाहेरूनच आपल्याला महादेवाचं दर्शन घ्यावं लागतं. मंदिराच्या प्रत्येक भागामध्ये ऐतिहासिक सुबक अशी नक्षीकामं आहेत. प्रत्येक कलाकृती पाहताना मनामध्ये एकच प्रश्न उभा राहतो की नेमकं हे केलं कसं असेल. या मंदिरातील प्रत्येक कलाकृती ही वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि हेमाडपंथी स्थापत्यशास्त्राचं थक्क करणारं काम मनाला एक दिलासा देऊन जातो.